आम्ही तिघांनी आज आरोपींच्या वतीने युक्तिवाद केलेला आहे आणि सुधीर शहा सर या चौघांनी युक्तिवाद केलेला आहे. एक नंबरकडनं मी, ऋषिकेश गानू आणि दुशिंग सुधीर शहा सर, डॉक्टर तावडे सरांकडनं होते. युक्तिवादाचे प्रमुख मुद्दे असे होते की जी कलमं लावलेली आहेत ती प्रामुख्याने लागू होतात का नाही याच्यावर युक्तिवाद झाला. चारशे सदुसष्ट कलमांच्या आणि विशेषत्व करून झाला की व्हॅल्युएबल सिक्युरिटी म्हणायची का नाही याबद्दल युक्तिवाद झाला. याबाबत शहा सर आणि सावंत सरांनी काही दाखले दिलेले आहेत, काही न्यायनिर्णय दिलेले आहेत, त्याच्यावर युक्तिवाद झाला. नंतर बच आरोपी नंबर एक आम्ही असा युक्तिवाद केला की जी काही कारणं पोलीस कस्टडीसाठी दिलेली आहेत त्याच्यासाठी प्रत्यक्ष गरज आरोपीची नाही, त्यामुळे कस्टडी देऊ नये असा युक्तिवाद आम्ही केला.
ससूनचे तत्कालीन सी एम ओ जे होते ड्युटीवरती, त्यांच्यासाठी आम्ही अपियर झालो आज कोर्टामध्ये. त्यांच्यावरती आरोप, पोलिसांचा थोडक्यात आरोप असा आहे की त्यांनी सॅम्पल्स बदल बदलले होते आणि त्यासाठी त्यांना अरेस्ट केलेली आहे. जर आजच्या आमचे आर्ग्युमेंट त्यांच्या बचावामध्ये आम्ही अशी आर्ग्युमेंट केलेली होती की त्यांचे जे काय त्यांची जी काही ड्युटी होती ती त्यांनी ड्युटी पार पाडलेली आहे. पोलिसांनी जो काही आरोप केलेला आहे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही असे आरोपीचे इन्स्ट्रक्शन्स आम्ही न्यायालयाला पोहोचवल्या होत्या. परंतु गुन्ह्याचं स्वरूप गंभीर स्वरूप बघता न्यायालयाने चार दिवसाची पोलीस कोठडी त्यांना दिलेली आहे तपास करण्यासाठी. आणि बाकीचे जे सेक्शन्स आहेत ते सेक्शन्स प्रायफेसी हे सेक्शन्स ह्यांच्या विरुद्ध अट्रॅक्ट होत नाहीत. हे पब्लिक सर्वंट आहेत, डॉक्टर्स आहेत, ह्यांच्या विरुद्ध कुठल्याही प्रकारे जे काही सेक्शन्स ॲलेज केलेले आहेत आणि ॲक्सिडेंटच्या घटनेशी सुद्धा ह्यांचा कुठल्याही प्रकारचा संबंध येत नाही.
मी आणि माझे सिनियर ॲडव्होकेट सुधीर शाह यांनी डॉक्टर अजय तावरे यांना रिप्रेझेंट करत होतो. तर त्यांच्यावर प्रामुख्याने आरोप असा होता पोलीस पोलिसांचा की त्यांनी एक लोकसेवकाच्या सांगण्यावरून या गुन्ह्यामध्ये ज्या विधी संघर्ष बालकाला मदत व्हावी अशा पद्धतीने जे ब्लड सॅम्पल आहेत त्याच्यात छेडछाड केली असा त्यांच्यावर आरोप होता. त्या आरोपाखाली काल त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि रात्री त्यांना उशिरा अटक दाखवली. आज त्यांना हजर करत असताना पोलिसांनी सांगितलं होतं त्यांच्या पोलीस कस्टडीच्या कारणांमध्ये प्रामुख्याने की त्यांनी हे कोणाच्या सांगण्यावरून केलेलं आहे, तसेच ससून हॉस्पिटलचे काही C C T V footage आहेत ते त्यांना जप्त करायचे होते आणि त्यात यांचा सहभाग काय आहे, किती आहे हे सगळं निष्पन्न करायचं होतं. हे पाहत असताना आम्ही न्यायालयाला या ठिकाणी सांगितलं होतं की ह्या हा आरोपी त्यावेळेस हे सुट्टीवर होते, यांचा त्या ठिकाणी प्रत्यक्ष सहभाग काहीही नव्हता आणि जे सेक्शन यांना लागलेले आहेत ते सर्व सेक्शन बेलेबल सेक्शन आहेत. बेलेबल सेक्शनमध्ये न्यायालयाला पी सी देता येत नाही, पोलिसांना पी सी घेता येत नाही आणि ज्या सेक्शनमध्ये बेलेबल आहे त्या आरोपींना त्याच दिवशी जामीन द्यावा लागतो. परंतु पोलिसांनी रिमांड रिपोर्टमध्ये जाणून बुजून या ठिकाणी चारशे सदुसष्टचं कलम, फोर्जरीचं कलम लावलेले आहे आणि ते गृहीत धरून न्यायालयाने आज पोलिसांचे आणि आमचा आर्ग्युमेंट धरून तीस तारखेपर्यंत या प्रकरणात पोलीस कस्टडी ग्रांट केलेली आहे.